डॉक्टर जीवन बेदी, प्राध्यापक व विभाग प्रमुख, कान नाक घसा, Indira Gandhi Government Medical College and Mayo Hospital. आणि ही जी शस्त्रक्रिया झालेली आहे ही एक युनिक याच्यासाठी आहे की आतापर्यंत फक्त इम्प्लांटेशन म्हणजे कॉक्लिअर इम्प्लांट हे जे जन्मापासून मूक बधीर मुलं असतात, जे बोलू शकत नाही जन्मतः, त्यांच्यामध्ये हे कॉक्लिअर इम्प्लांट टाकण्यात येतं आणि ते त्याच्यानंतर थेरपी घेतल्यानंतर ऐकू व बोलू शकतात आणि नॉर्मल लाईफ जीवू शकतात. याच्यामध्ये ती सर्जरी झालेली होती, परंतु 8 वर्षानंतर आतमध्ये टाकलेला इम्प्लांट फेल्युअर झालं आणि ते फेल्युअर झाल्यामुळे त्याला ऐकणं बंद झालं. पुन्हा तो 0 डिग्रीवर गेला होता त्याच वेळेला. त्यामुळे त्याला काढणे आणि नवीन इम्प्लांट टाकणे हे गरजेचं होतं. त्यासाठी हा जो मुलगा आहे, याचे आईवडील आहेत, ते ह्या लोकांनी अप्रोच केला आणि त्यांना ते इम्प्लांट जे आहे त्याच्याऐवजी दुसरं इम्प्लांट कसं मिळेल, इतकं 6 लाख 6.5 लाखाचं महागडं इम्प्लांट. तर अशा वेळेला कळलं की ती जी कंपनी आहे तिला ऑस्ट्रेलियाच्या कॉक्लिअर कंपनीने टेकओव्हर केलं. तर हे मर्जर होत असताना त्यांनी अपील केली त्यांना आणि त्यांना फ्री ऑफ कॉस्ट ते इम्प्लांट पाठवण्यात आलं. यांनी मुंबईमध्ये केल्यावर यांच्याजवळ असं ऑप्शन होतं की ते मुंबईला जाऊन करू शकले असते, परंतु हे कामठीचे रहिवासी असल्यामुळे यांना माहिती झालं की इथे 105 कॉक्लिअर इम्प्लांट ऑलरेडी सक्सेसफुल झालेले आहे. त्याच्यामुळे हे ऑपरेशन इथे करण्यात आलं आणि ते खूप चांगलं सक्सेसफुल राहिलं. आणि तेव्हा आम्ही ज्या पण त्याच्यानंतर त्याच्या टेस्ट केल्या इंट्रा ऑपरेटिव्ह असताना, त्या खूप चांगल्या पॉझिटिव्ह आल्या. तेव्हाच त्याचा एक्सरे घेण्यात आला, तो कॉक्लिअर इम्प्लांट खूप सुंदर बसलेला त्याच्यामध्ये पाहण्यात आला.
ऑडिओलॉजिस्टचं मेन काम जे असतं ते कॉक्लिअर इम्प्लांटच्या आधीचं ते म्हणजे आयडेंटिफिकेशन ऑफ हिअरिंग लॉस. ते आपण बेरा टेस्टिंग करतो, that is brain stem evoked response audiometry, जे आपल्या इथे गोवामध्ये होते. तर प्रत्येक बाळाचं जे आपण सस्पेक्ट करतो की ज्याला हिअरिंग लॉस असेल त्याची टेस्ट केल्या जाते आणि मग ठरवलं जातं की त्याला किती हिअरिंग लॉस आहे आपल्याला जेव्हा कळतं आणि नंतर त्याला फायदा होतोय की नाही कानाच्या मशीननी. आणि जर कानाच्या मशीननी जसं सरांनी सांगितलं की जर फायदा झालेला नाही, मग त्यावेळेला कॉक्लिअर इम्प्लांट आपण करतो. कॉक्लिअर इम्प्लांट झाल्यावर बाळाला आपण असं सोडून देत नसतो. आपण त्यांना जे एनपॅनल्ड थेरपी सेंटर्स असतात, जसं सोमानी मॅडम यांनी सांगितलं, तर तिथे पाठवून त्यांना थेरपी दिल्या जाते, जी कॉक्लिअर इम्प्लांट नंतर अतिशय आवश्यक असते. जर ती दिल्या गेली नाही तर त्या कॉक्लिअर इम्प्लांटचा फार तर काहीच उपयोग होत नाही.